तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आज पाच दिवस झालं उपोषणाला बसलेली आहे आणि तिच्या बसण्याचं कारण एक आहे की तिला जे शेताची वाटणी करून देण्याची ते एक आहे. आणि जेव्हा जेव्हा ते शेतामध्ये भांडणं झाले तिच्या दिराचे यांचे, ती पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर त्यांनी कुठल्या पोलिसांनी तिला मदत तर केली नाही, पण त्यांच्यावर एकदम असे हात उगारणी करणं, तिच्या तिला चिडवणं आणि रात्री उशिरापर्यंत बसवून ठेवणं आणि मग नंतर ते वनमाला शेटे यांचे दीर बबन शेटे आणि गोदावरी शेटे या यांनी दोघांनी शेतामध्ये गेले की मारहाण करणं आणि हिने पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी कुठलीच तक्रार नाही घेतली आणि त्रासच दिलेला आहे. त्यामुळे मग तिने उपोषणाला इथे बसण्याचा पाचवा दिवस आज आहे. तर पोलीस प्रशासन अजून आज आज आलेले आणि तेही जास्त तब्येत बिघडल्यानंतर आणि अँब्युलन्स पण आणलेली तिला दवाखान्यामध्ये नेण्यासाठी. आणि पोलीस स्टेशनला आज गेलो होतो, पी आयने येतो म्हणून सांगितलेले, अजून काय आले नाहीत. आमचे भरपूर फोन आले त्यांना. आता आज त्यांना घेऊन जाण्यासाठी आणि मागणी पूर्ण करतो बोललेले त्यांनी. आणि हे जे असं महिलावर जे अन्याय होत आहे,
पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत यांनी जेव्हा जेव्हा हा पाच दिवस झालेले, जेव्हा जेव्हा ही बाई जाईल समजा ज्यांना त्रास झाला, भांडणं केले तिच्या दिराने किंवा शेतामध्ये, तर तिच्यावर हात उगारणं किंवा काही करणं म्हणजे तिला न्याय भेटलाच नाही. आणि शेताचं तर शेत तर लांबच राहा, पण पोलीस स्टेशनवाल्यांनीच तिला जास्त त्रास दिलेला आहे, तिच्यापेक्षा जास्त त्या लोकांनी दिलेला आहे. हिचा एकही गुन्हा दाखल केलेला नाही. त्यामुळे तिने पाच दिवस झालेले इथं उपोषणाला बसलेली आहे. आणि आज अँब्युलन्स दवाखान्यामधून आलेली आहे, त्यांची तब्येत बिघडली म्हणून. तर आता आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन पी I ला सांगितलं, तर पी I आता येणार आहे.
कुठले कुठले पी I?
Palam police station.
बर, काय म्हणले मग?
त्यांनी सांगितलं येतो म्हणून आणि गुन्हे दाखल करणार म्हणले आणि शेताची वाटणी आम्ही करून देऊ, आमच्या हातीत तर आमच्या याच्यामध्ये नसते म्हणजे, पण तरी आम्ही करून देऊ बोलले. आणि जे गुन्हे जे आहेत, ज्या बाईने जे सांगितले होते तेवढे गुन्हे आम्ही दाखल करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले. पण आता आल्यानंतर कळणार आहे की समजा ते देणार नाही. पण आता हे दवाखान्यामध्ये तिला घेऊन जाण्याचं ते आल्यानंतरच घेऊन जाणार, म्हणजे ती जाणार आहे असं बोलते.
तुमचा पाठिंबा तुमची
आणि मी उषा पंचांगे, सोशल वर्कर आहे, महिला दक्षता समितीवर पण आहे. आणि आमच्या महिला महिला म्हणून महिलांचा पूर्ण पाठिंबा यांच्यासोबत, माझ्या पूर्ण महिलांचा पाठिंबा यांच्यासोबत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.